नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण शिवलीला अमृत अध्याय दुसरा पाहणार आहोत. या अध्यायामध्ये महाशिवरात्रीचा महिमा वर्णन केलेला आहे. शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेत अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तरण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोष होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हरहर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करिता कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणत वेळोवेळ काय येते यांच्या हाती. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ए वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महापाप. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडेले शिव अर्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गच्छ छायाग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्र व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावध चित्त अत्यादे करुनिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विद्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवन लेत हरितवर्ण.
करी गोंधानुकूली त्राण. आणिकही हाती शस्त्रसामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची. शुद्ध रजत तटक वर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्ती पूजा करीती सांग अभिषेकधारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊनी सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवुनी हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमिल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलजघोष घंटाक. शशिमुखा गर्जती भेरी त्यांच्या नाद न माये अंबरी यव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्ये काय व्यर्थ नासून आता दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसेची चेष्टा करीती तेथून काननाप्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे मने शिव हर हर सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागता तोची वेद विनोदी बोले शिव शिव शब्द नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीच जीव लघु दारुण तो वरुण दिग्वेदच सदन वासरमणी प्रवेशला. निशा पर्वतली सबळ ती ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्णकंबळ मंडप काय उभारिला. विगतवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडगुणी परी पतिहीन रजनी ते. जैसा मंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्त्रीकरण उडुगुणे मागे झळकती. असो ऐशी नीचा दाटली बहुत अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिली शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्वे ढाळिल्या गगनाहून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात दम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढुनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडूनी टाकीत तो तिथे पद्महस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णनाथ व्याधास उपवास जागरण घडत सायास न करिता अनासाये.
वाचेनी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी, तो जला पाणी लागुनी एक हरिणी. आली तेथे ती गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवंत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण, देखोनेया हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायविना, का मज लाविली बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रत भरी जीव वधिता स्नान, तरी एक बस्त बधियेले. शतबस्त बधिता एक, वृषभहत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री विधियेला. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी विधियेली. तरी अन्याय नसताही अवसरी, मज मरिसी का वनांतरी. व्याध म्हणे माझे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहते. मीही आजी निराहार, अन्य नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नर ऐशा सांगती गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपसदते. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरसुरी, महाप्रयत्न करोनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळून पसरून, बांधिले निर्झरांचे मनोमन. माझिया अंग सुवास वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडूनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडूनी रतले त्यासी. ऐसे लोटला काही अपाळ, मृगयेस तो आला असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात द्यावे शिवदर्शन, म्हणून गेला कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होऊनी मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझसवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. ऐका व्याधा सावध चित्त, मग म्या शिव प्रार्थिला.
हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमखदळना सर्वसाक्षा, उशाप देई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पण फेय धवल, द्वादश वर्षे भरता तात्काळ, पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्मवनी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूतकाळ समीप आहे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येथे गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलली सावध चित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलली यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, परी तू शपथ वदे आता. महापापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आणा एक ते. ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्र ज्ञान, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातक हे. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमारवांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले हे ब्रह्मवंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, ते बैसती विडा घेऊनी, ते कोडी होई पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारासी करीती वियोग, ते नस नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत, तो जग पुरी पुरुष भक्षक काग होत, शिष्यासी विद्या असून न सांगत, तो पिंगळा होय या निर्धारे. अच्युतुनी प्रतिग्रह ब्राह्मण घेती नित्य नियमे गंडमाळा होती, परीक्षे स्त्रीच्या गायी वळून आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. तो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नियम करीती, भ्रतारासी अव्हेरीती, धनधान्य असूनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागती, त्या या जन्मी बालविधवा होती. ते ही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भीय स्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करीती, ते जन्मी श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊनी, त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. जे जारण मरण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वाला होऊन ग्रही विवरे जे पापिनी, पूर्वज रुद्री पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृगण नयती.
जे देवाच्या दीपाचे तेल नेणती ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरुनी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालुनी आपण भक्षिती षडस पक्वान त्यांचे गर्भ पडिती गळून आपुलिया कर्मवशे. जो मातपित्यासी शिनवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा शुष्णा गांजीत तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागुनी जरी मी ने ये परतोनी तरी मी महापापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचे उपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. मने पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपूजासी तत्वता पुण्यवंता झाशील. उदकपान करोनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोनिया. दोन प्रहार झाली यमिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळी सप्तजन्मींचे तेदवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगीमुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरे दिवशी अकस्मात पातली तेथे दृष्टकांत व्याधा बाण ओढीत त्वरित करुणा भाकी हरिणी ते. मने व्याधा एकही समयी मज कामानळे पीडिले पाही पतीस भोग देऊनी लवलाही परतून येती सत्वर. व्याध आश्चर्य करीत मनात मने शपथ बोलुनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व सर्व शतार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणावीत समरांगिनी मागे पळत व्रती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी हरिहर चरित्रे अवेरी माझे शिरी ते पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिनवी मने नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझिया माता. पुत्र सुष्णा सन्मार्ग वर्तता त्यासी वर्तती गांजिती जे न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मस्त होती. गुरुचे उणे जे पाहिती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसकयोनी निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करिता तीस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रह भंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मा वृंदा अपमानिहित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके अपकार केला जो नष्ट नाटवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवुनी स्त्रीभोग करी ते दिनी तो श्वान सुकर योनी उपजले निसंशये. व्यवहारी दहा न बैसोनी, खोटी साक्ष देई गर्जून. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देतसी. दोघी स्त्रिया करुनी, एकीचेच राखी जो मान. तो गोचीड होय जाण, सारमी शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपताची निंदा करिता जाण, उदरी मृदांगी होय पे. ग्रहणसमयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, परी सर्वांगी कुष्ठ भरी. ती स्त्री करी गर्भपात, ती उपजे वंध्या होऊन. देवालये टाकी पाडून, परी अंगभंग होय त्याचा. अपराधाविना स्त्रीसी गांजिती, ते या जन्मी होय अंग जाये. ब्राह्मणाचे अंग हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी होय निर्भिस्तता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणोक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका घालिती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थाळी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. तो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोग समस्त, परी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे. ब्राह्मणासी आशा लावूनी, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. तो पुत्रद्वेष करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्रीस सल राहे पोटात, विंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडिले तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावोन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्वास देवांस, तरीही एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वर्षभ विदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्रा होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, परी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजाती मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी, मुते रविवरी रवी समोरी. त्याचे बाळपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागुनी, मी सत्वरी येते पतीस भोग देऊनी. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसो तपे. व्याध मनात शंकून, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्रहास जाणून, सत्य संपूर्ण सांभाळी.
जलपान करुनी वेगी आश्रमा गेली ते कुरणी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिला निर्वश तो पाप सत्य मम माथा. ब्रह्मक्रम वेदोत शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूटकविता करी क्षुद्र लक्षुन. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिन शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडीत एक भगवत विघ्ने करिता. एक शिवमहिमा उच्छेदित नरकी होती कीटक ते. मातृद्रोषी त्यासी व्याधी भरे पितृदोषी पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत सेवती त्यास जो हासे द्रुमती. त्याचे मुखी अरिचकोर निश्चिती तो सोडिती जन्मभरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्चिती. एक नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी निहाळी पतिव्रतेसी. प्रेमह रोग होय त्यासी की खडा गुहात दाटत. प्रसादभंग लिंगभेद करी देवाचिया उपकरणे अलंकार चोरी. देवप्रतिष्ठा अवेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न करीती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवुनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करी अपमान. एक करीती गुरुछळना एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी जो ब्रह्मवृंदांसी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृप्रिय नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण तो पिशाच्च योनी पावती. एक देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अवेरीत त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याधी व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागोती बिल्वदळे खुडुनी शिवावरी टाकीतसे. चौफरांचा पूजाचारी संपूर्ण झाला शिवजागरी. सप्तजन्मीचे पाप निर्धारी मुळी मुळी हुनी भस्म झाले.
परी पूर्व दिशा मुख प्रक्षाळित संपूर्ण ग्रज उदय पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवंत मने मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित मने ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी मने व्याधा ऐक तो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणासी सदने हरित देख त्यांचे पूर्वज रोखी पंडित निशंक मातृपुत्रा बिघडती एक स्त्री पुरुषा विघड पीडिती. देव ब्राह्मण देखोन खालिती न करीती कदा मान निंदित बोलती कठोर वचन यमकर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानोनी दुःख त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चिती क्षेण पक्षी. भक्तांची जो निंदा करीती त्याची मुखी दुर्गंधी घाणीत जो माता पितयांसी ताडीत लुला होत या लागी. जो अत्यंत कृपघ्न धन न वेची अनुमात्र अनुप्रमाण जो महाभुजंग होऊन धुसधुशीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेणे रिताद वडिला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावर्ती उठोनिया घातली बाहेर घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सदत बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकुनी मृगी लवलाया गेली जलप्राशन करुनिया बाळे स्तने लावूनिया तृप्त केली तिने. वडील झाली प्रसूती दुसरी पतीची कामना पुरविती मृगराज मने आता तुरीत जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारदिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणती स्त्री शुद्धी आम्हासी वधी पारदिया. त्यांची वचने ऐकोत ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या. मने धन्य जिचे जिने माझे झाले तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्रकलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुनी आता कधी मी शिवपद पावून तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयांचे तेज द्विकचक्रा माझी न समावे. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्यसुमनांचे संभार सुरगण स्वय वर्षती. मृगे पावली दिव्य शरीरी व्याधी करी साष्टांग नमस्कार मुखी मने जय जय शिव हर हर शिव तो शरीर भाव पालटला.
परिसी झगडता लोहे होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर. तीही विमानी आरुढली समग्र. व्याधांची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती. तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती. जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी. रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकतो दिन रजनी. ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत. श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावध चित्त. धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य. प्राशन करुनी शिवलीला अमृत. निंदक असुर कुर्तती बहुत. त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद. तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद. रुंजी घालीत शिवनामे. शिवलीला अमृत ग्रंथ ग्रंथ प्रचंड. स्कंदपुरात ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड. द्वितीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच संपूर्ण शिवलीलामृतातील अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.